सोलापूर शहरातील कायदा व सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी पोलीस प्रशासनाने कठोर निर्णय घेतला आहे. महाराष्ट्र पोलीस अधिनियम कलम 37(1) अ ते फ अन्वये मनाई आदेश लागू करण्यात आला आहे. हे आदेश 12 सप्टेंबर 2025 रोजी पहाटे 12 वाजता लागू होऊन 26 सप्टेंबर 2025 रोजी मध्यरात्री 12 वाजेपर्यंत प्रभावी राहणार आहेत, अशी माहिती पोलीस उपायुक्त डॉक्टर अश्विनी पाटील यांनी दिली आहे. या मनाई आदेशानुसार खालील बाबींवर निर्बंध घालण्यात आले आहे. मिरवणुका काढणे, सभा घेणे व 5 किंवा अधिक व्यक्तींचा जमाव एकत्र करणे, शस्त्रे, सोटे, तलवारी, सुरे, झेंडा लावलेली काठी किंवा इजा करण्यासाठी वापरता येणाऱ्या वस्तू जवळ बाळगणे, ज्वालाग्रही व स्फोटक पदार्थ वाहून नेणे, दगड फेकावायची उपकरणे, प्रतिमा किंवा प्रेतयात्रेचे प्रदर्शन करणे, सार्वजनिक घोषणा करणे, असभ्य हावभाव किंवा ग्राम्य भाषा वापरणे, जाती धर्माच्या भावना दुखवणारे सोंगे, चिन्हे किंवा साहित्य प्रसारित करणे. ज्यांना सूट असेल या आदेशांचा अपवाद खालीलप्रमाणे आहेत. अत्यावश्यक सेवा बजावणारे व अधिकृत कर्तव्यावर असलेले सरकारी अधिकारी व कर्मचारी, जिल्हा दंडाधिकारी, पोलीस अधीक्षक ग्रामीण, उपविभागीय दंडाधिकारी किंवा पोलीस अधिकारी यांच्या परवानगीने कार्य करणाऱ्या व्यक्तींना सूट असेल. सोलापूर शहरात शांतता व सुव्यवस्था राखण्यासाठी नागरिकांनी प्रशासनाला सहकार्य करावे, असे आवाहन पोलीस विभागाकडून करण्यात आले आहे. या आदेशाचे उल्लंघन करणाऱ्यांवर कायदेशीर कारवाई करण्यात येईल, असा स्पष्ट इशाराही देण्यात आला आहे.